मंडळी, स्कूटरवर व्यवसाय होतोय, वेगवेगळे पदार्थ विकले जात आहेत. बघा.
बिनतेलाचे लोणचे आहे, आवळा कांडी आहे, गुळाची आहे, साखरेची आहे. हो, कैरीचं पण आहे, आंब्याचं पण आहे.
हे काय आहे का?
हे आवळ्याचं आहे, हे कैरीचं आहे, बिनतेलाचं आहे, हे हळदीचं आहे, बिनतेलाचंच आहे, हे लिंबाचं क्रश आहे.
थोडं हे वालं घे.
बिन तेलाचे लोणचं.
हा, हळदीचा, हे याचा आवळ्याचा आणि कैरीचं बिनतेलाचंच आहे. हो, आवळ्याचं आणि कैरीचं पण आहे.
नाही नाही,
थांबा जरा मी.
हे आंब्याचं वाटतंय ना?
हो, ते आंब्याचं आहे, हे आवळ्याचं आहे, बिनतेलाचं आहे.
हे कितीला आहे?
100 रुपये, 200 ग्रॅम आहे.
घ्यायचं एक ट्राय कर.
आणि हे काय?
हे आवळ्याचं लोणचं आहे, हे गुळाची आवळा कांडी, गुळ पुदिना वगैरे घरी केलेली आहे.
अच्छा, आवळा कँडी गुळापासून बनवलेली आहे.
आवळा कांडी गुळापासून बनवली.
आणि कशी ती?
फ्रीज मध्ये ठेवून 3 दिवस फ्रीज मध्ये ठेवावं लागती, नंतर बॉईल करावं लागती, नंतर सोलावी लागती आणि मग नंतर मग साखरेच्या ह्याच्यात गुळाच्या ह्याच्यामध्ये टाकावं लागते.
अच्छा अच्छा, हे तुम्ही स्वतः बनवलेलं आहे का?
हा, स्वतः बनवलं.
अच्छा, पाहू शकतो मंडळी, ह्या आजी इथे व्यवसाय करतायत स्कूटीवर, ज्युपिटरवर ह्या आजी इथे व्यवसाय करतायत.
हे आवळ्याचं आहे, कैरीचं आहे. हो, ऑनलाईन ए स्कॅन दे.
Pune येथे काही घडू शकतं मंडळी, खरंच छान.
हळदीचं आहे टेस्ट. हे काय आंब्याचं आहे ना,
हे बघा, इकडे लोकांचा घोळका झालेला आहे त्यांच्या अवतीभोवती.
हे आंब्याचं आहे, बिनतेलाचं आहे.
इथे पण त्यांनी त्यांचे काही प्रोडक्ट ठेवलेले आहेत.
हे ह्याचं, हे पण बिनतेलाचंच आहे, आवळ्याचं वगैरे घरी केलेलं आहे.
बिन तेलाचं लोणचं विकतायत त्या.
लिंबाचं क्रश आहे पा,
100ला एक आहे.
200 ग्रॅम वजन. ए गुगल पे दे ना उनको. बिन तेलाचं वगैरे टेस्ट करून पा. हे छोटे मुलं पण जाम सारखं खाऊ शकतात पा, खाऊन तर पा, छोटे मुलं पण खाऊ शकतात, जाम सारखं आहे. हे लिंबाचं आहे, हा लिंबापासून बनवलेलं आहे, लिंबू आणि गुळाचं आहे.
हे काय लिंबापासून बनवलंय? काय आहे ते?
लिंबाचं लोणचं आहे, क्रश लोणचं आहे.
लिंबाचं लोणचं.
हो, बिन तेलाचं आहे, तेल वगैरे काही नाहीये.
अच्छा,
एक बोलेलो.
लिंबू आले आहे, हळदीचं आहे, ओल्या हळदीचं आहे. टेस्ट हो ठीक.
कितीला आहे? 100.
एक ते द्या.
लिंबाचं लोणचं आहे, हळदीचं लोणचं आहे, कैरीचं लोणचं आहे, बिन तेलाचं आहे. टेस्ट करून वगैरे पाहिजे असेल तर पहा.
Google पे नाही.
छान असे आवळ्यापासून बनवलेले पदार्थ आहेत ते. आणि लोणचं जे आहे
बिन तेलाचं आहे, आवळ्याचं आहे, कैरीचं आहे, लिंबाचं आहे, हळदीचं आहे.
अच्छा, छान. आणि हे आपल्याला कुठे मिळेल आता लोकांना घ्यायचं झालं
सुखसागर खंडोबा मंदिर, सुखसागर खंडोबा मंदिर, हॅमी पार्क सोसायटी. मोबाईल नंबर वगैरे आहे.
अच्छा. आणि आता सध्या आपण कुठे आहोत?
तिथेच आता तळजाईमध्ये आहे.
तळजाई तळजाई pune, बरोबर?
हा, तळजाई pune.
म्हणजे हा ॲड्रेस तुम्हाला मी कॅप्शनमध्ये पण टाकून देईन, तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
हो.
आणि ह्या आजींकडून नक्की आजी तुमचं वय काय?
माझं वय 60 आहे.
60व्या वर्षी हा व्यवसाय करताय. किती वर्षांपासून करताय हा व्यवसाय?
हे कमीत कमी 8 वर्ष झाले.
8 वर्षापासून हा व्यवसाय करताय आणि घरगुती काही चांगल्या गोष्टी तुम्ही देतायत.
हो. हो.
इथेच हा व्यवसाय करावा असं का वाटलं तुम्हाला ह्याच ठिकाणी?
इथं लोक सकाळी फिरायला वगैरे येतात, वॉकिंगला येतात, त्याच्यामुळं म्हणजे रिस्पॉन्स चांगला आहे.
रिस्पॉन्स चांगला आहे. अरे वा, खूपच छान. ठीक आहे मंडळी, पाहिलं तुम्ही कशा आजी व्यवसाय करतायत ते पण ह्या स्कूटीवर. छान असं वाटलं. ऑल the best आजी.
हां, thank you.